रोजच्या जेवणाचं कसं आहे, काय खाता?
हे काय असे कुटके गाटके चटणी चुटणी हे काय या हे इतकं दहा वीस रुपयाचे आणि काय भेटत त्याच्यात बी.
हे आजचं जेवण आहे तुमचं.
हा.
Paithan च्या जायकवाडी धरणावर अवलंबून असलेल्या सुमारे दोन लाख मच्छीमारांपैकी मंगलबाई एक आहेत. त्या अपंग विधवा आहेत. त्यांना मुलगा नाही. दोन्ही मुलींचं लग्न झालं असून त्या या झोपडीमध्ये एकट्या राहतात.
घरचा रिचा आता मीच एकली आहे ना घरी, पोरं सोरं कोणी नाही, पती मेरे. कसं पाऊस होत नाही तर कसं काय होईल? असं म्हणजे पाऊस नाही पडला आणि हे असं केलं म्हणजे काय खा काय खाता आणि काय करता? त्या काम होतं का काय? कामाला लोक लावायचे नाही माहिती आहे का आता?
एकंदर दिवसाची कमाई किती आहे तुमची?
कायची कमाई इतके मासे सापड म्हणजे काय कमाई कायची? हे बी आज सापड आहे, कधी कधी तर नाही असंच आहे, एक नाही दोन मासे, आणि आधार बी कोणाचा नाही ना.
रोज सकाळ संध्याकाळ मंगलबाई धरणात मासे पकडायला जातात, पण दिवसाचा खर्च निघेल एवढेही मासे मिळत नसल्यानं मंगलबाईंना अक्षरशः कुटक्यांवर दिवस काढावा लागतोय. अपंग असल्यानं त्यांना कुणी कामावरही घेत नाही. मंगलबाई एकट्या नाहीयेत. जायकवाडी धरणाच्या पट्ट्यात राहणाऱ्या आणि मासेमारीवर जगणाऱ्या पंचवीस हजार मच्छीमार कुटुंबांचीही अशीच भीषण अवस्था आहे.
किती होते तू शाळेमध्ये? शाळेत जातो का?
नाही, सोडली.
शाळा सोडली का ते?
हम्म.
का
ते पप्पा वारले ना, सोडली मग.
आता काय करतो मग?
मासे धरतो. आधी भेटत होते असे दहा बारा किलो, आता मासे लयच कमी झाले. आता पाऊस नाही तर मग मासे बी नाही.
तीन वर्ष झाले नववीपर्यंत शिकलेल्या परशुरामनं शाळा सोडली आहे. आई गंगूबाई पठाडे मुके आहेत. वडील दम्यामुळं वारले आणि मग दोन वेळच्या भाकरीसाठी त्याला शाळा सोडावी लागली.
मासे नाही भेटले मग कामाला जायला लागत.
हम्म.
आणि मग काम नाही भेटलं मग जावंच लागत कुठं तरी मासे ते धरायला.
हम्म.
दिवसभर हिंडायला लागत चप्पूवर. मग तिकडून थोडं थोडं मासे करून धर धरत इकडे येतं, मग परत कामाला जायचं. मग काम झालं ना यायचं घरी, पैसे बिशे द्यायचे थोडं बहुत, बस.
जेवण वगैरे काय करतो?
काय चटणी भाकरी.
दरवर्षी समजा पन्नास साठ साठ टक्के पाणी असतं धरणामध्ये. हां, ह्या वर्षीच कमी झालं. याच्या आधी एक सात आठ वर्षापूर्वी असं पाणी व्हायचं, त्या आधी बी मच्छी भेटायची नाही आणि आता तीच परिस्थिती आली सध्याला पाणी कमी असल्यामुळे. आणि या धरणात जो आमच्या शेती गेलेली आहे, आमच्या स्वतःच्या शेत्या गेलेली, तरी पण आम्हाला सरकारनं काही दिलं नाही. आम्ही झोपड्या करून राहतो, म्हणजे माझं जन्मच इथं झालेलं आहे. घरं नाही तर काहीच नाही आम्हाला. जसं पूर्वी वातावरण राहायचं तसं यंदा वातावरण नाही आता.
ते यंदा पाऊस नाही पडलं म्हणून डॅम काही भरलं नाही. डॅम नाही भरलं म्हणून मासे बी कमी भेटू राहिले. पाणी कमी आहे ना डॅमला. त्याचा अर्थ म्हणजे डॅमला पाणी कमी म्हणून मच्छी बी कमी भेटू राहिली. त्यातल्या आता आमचे लोक खूप परेशान आहे सध्याला.
मला घर नाही, जागा नाही, काहीच नाही आहे. या एवढ्या झोपड्यामध्ये राहते मी. मुलगा अपंग आहे. पैशाचं भेटत नाही आम्हाला. हे काय मुलगा आप- ताप लागलेली आहे त्याच्या मेंदूला. आम्हाला दवाखाना पण वेळेवर भेटत नाही. माझे मालक पण इथंच वारलेले आहेत. त्यांना असेच झटके आले होते. पंचवीस वर्ष झाले काम करीत होते, उन्हामध्ये मासे धरत होते. दवाखान्यात न्यायपर्यंत वाचले नाही ते पण, त्यांना पण इथंच झटका आला होता.
स्वतःसोबतच आपल्या अपंग मुलाला जगवण्यासाठी छायाताई झगडत आहेत. धरणावर अवलंबून असलेल्या या मच्छीमारांची प्रचंड परवड होतीये. एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये जायकवाडीत बावन्न टक्के पाणीसाठा शिल्लक होता, पण एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये तो एकोणीस टक्क्यांवर आलाय. यामुळं मच्छीमारांचं आरोग्य, शिक्षण, रहिवास आणि एकंदर भविष्यच धोक्यात आलंय. वर्षानुवर्षे फक्त मासेमारी करत असलेल्या या समुदायासमोर रोजगाराचा प्रश्नही गंभीर आहे.
त्याच्यामुळेच कदाचित अ, ह्या
Chhatrapati Sambhajinagar जिल्हा आणि अहमदनगर जिल्हा दोन्ही जिल्हे मिळून जायकवाडी जलाशयावर पंचवीस हजार कुटुंब म्हणजे अडीच ते तीन लाख लोक मासेमारी करून आपली उपजीविका भागवितात. पर्यावरण चक्र बदलल्यामुळं पाणी काही जास्त प्रमाणात न पडल्यामुळं जायकवाडी जलाशयामध्ये अवघा मृत्यूसाठ्याचे बी खाली म्हणजे एकोणावीस टक्के पाणी साठा आहे. मासेमारी करणाऱ्याला मासे भेटत नाही. खूप मोठी बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे.
संयुक्त राष्ट्राच्या सतरा विकास ध्येयांपैकी एक आहे स्वस्त आणि पर्यावरणस्नेही ऊर्जा. सौर ऊर्जेला प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारनं आणलेल्या काही योजनांपैकी एक म्हणजे जायकवाडी धरणावर होऊ घातलेला तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प. या प्रकल्पाच्या विरोधात गेल्या सहा महिन्यांपासून कहार आणि भिल्ल समाजातील हजारो मच्छीमार आंदोलन करताय, पण प्रशासन मात्र त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करतंय.
मी जर मासे धरून नाही विकले तर माझ्या मुलांचं भविष्य वाटुळं होईल. माझ्या मुलांना नोकरी नाही, घरी आम्हाला शेती नाही, घराला घर नाही राहायला, जागा नाही राहायला. आ आम्ही अशा कडी काटाला राहतो गंगाच्या. तो काही काही बायांना नवरे नाही, ती बी तीन तीन पोरी असताना ते तिथंच काम करून खाता मासे धरून. त्यांना नोकरी नाही, काही नाही, त्यांच्या मुलींचं भविष्य कसं काय सुधरण? आमची मान्यता आहे सौर ऊर्जा प्रकरण हे झालंच नाही पाहिजे.
रद्द झालं पाहिजे ना त्याचं. आम्हाला हे जे गेलं तर आम्ही कशा पोट भरायचं दादा? हा, आमचे काय हाल आहेत, आम्ही पहिल्यापासून कामं नाही केले ना, तर आम्हाला लोक लावित नाही, काम होत नाही. तो तर हे असंच कुटुंब खुडखुड खुडखुड लोक चालले, चांगले लोक होऊ राहिले आणि आमचे कुटुंब हे असेच राहिले मागं.
कहार समाज असो, भिल्ल समाज असो, भोई समाज असो, हे यांचा आमचा जे आहे हा पारंपरिक व्यवसाय आहे. आम्हाला काही शिक्षण जास्त प्रमाणात नाही, आम्हाला नोकऱ्या जास्त प्रमाणात नाही. माईबाप सरकारला आमची एवढी विनंती आहे का आम्हाला वेगळं काही देऊ नका, फक्त जे आमचं पारंपरिक व्यवसाय आहे ते टिकून द्या. आमचं हे व्यवसाय आमच्याकडून हिसकून घेऊ नका.
आता यामध्ये जर जायकवाडी सौर ऊर्जा प्रकल्पावर समजा अठरा हजार हेक्टर म्हणजे जवळपास चोपन्न हजार एकरवर नुसत्या प्लेट्स टाकायच्या, प्लेट्स टाकल्या की त्याखाली ऑक्सिजन मिळणार नाही, पाणी प्रदूषित होईल, मासेमारीची जी काही नैसर्गिक साखळी आहे ती धोक्यात येईल, पाण्या त्याच्यामुळे रोगराई पसरेल. सौर ऊर्जेला विरोध नाही, सौर ऊर्जेची निर्मिती झाली पाहिजे, वीज ही गरज आहे, पण कुठे केली पाहिजे? अनेक सरकारच्या कितीतरी हजारो एकर जमिनी इथे शासनाच्या महाराष्ट्रभर पडीक आहे, तुम्ही त्या पडीक जागेवर सौर ऊर्जा प्रकल्प करा, कारण आमचा तुम्हाला पाठिंबा आहे, वीज निर्मिती झाली पाहिजे, आमची मदत घ्या.
सौर ऊर्जा प्रकल्पाला विरोध नाही. उदाहरणार्थ जसं गुजरातला कॅनलवर केलेले आहेत, जे पाट असतात त्याच्यावर त्यांनी केलेलं आहे, त्या धर्तीवर आपल्याला Paithan येथे बी दोन कॅनल आहेत. एक दो दो दोनशे पंच्याऐंशी किलोमीटरचा आहे आणि एक एकशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचा आहे. त्याही धर्तीवर आपल्याला करता येईल ना, जेणेकरून हे तीन लाख लोकांवर उपासमारीची वेळही येणार नाही आणि वीज निर्मितीही होईल.
मराठवाड्यातील पाच जिल्ह्यांची तहान भागवणारं जायकवाडी धरण सरकारी योजना आणि दुष्काळापायी स्वतःच धोक्यात आलंय. वर्षानुवर्षे ऋतुचक्र बदलतंय. एकतर भीषण दुष्काळ किंवा अवकाळी पाऊस अशा गोष्टी घडताना दिसून येत आहे. पर्यावरण बदलांचा आपण जर गांभीर्यानं विचार केला नाही तर सबंध मानवजातीसाठी हे मोठं संकट ठरेल.